करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उचगाव येथे प्रशांत कोरटकर, अबू आझमी आणि भैयाजी जोशी यांच्या प्रतिमांना जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रशांत कोरटकरने इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला होता. तसेच अबू आझमी याने औरंगजेब हा क्रूर शासक नव्हता अशी मुक्ताफळे उधळत त्याचे उदात्तीकरण केले होते आणि मुंबईत अनेक भाषा असून घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे, मुंबईत येणाऱ्या प्रत्येकाला मराठी शिकलीच पाहिजे असे नाही, असे वक्तव्य RSSचे नेते भैयाजी जोशी यांनी केले होते. याचाच निषेध म्हणून या तिघांच्या प्रतिमेला जोडे मारून निदर्शने केल्याचे आंदोलकांनी सांगितले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उप जिल्हा प्रमुख पोपट दांगट, विक्रम चौगले, राहुल गिरुले, दीपक पाटील, राजेंद्र पाटील, विराग करी, ग्रामपंचायत सदस्य अरविंद शिंदे, शरद माळी आदी उपस्थित होते.